मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घरात ही वस्तू असेल तर इथून पुढं लाडकीला आता आठवा हप्ता नाही तर पुढील कोणताच हप्ता मिळणार नाही. लाडकीला जागच्या जागेवर अपात्र केलं जाणार आहे. सविस्तर संपूर्ण माहिती बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आत्तापर्यंत तुम्हाला एकूण सात हप्ते जमा केले. आठवा नववा दोन्ही सोबत येणार आहेत. त्यासोबत अनेक महिला आता तुमच्या घरात कोणती वस्तू असेल तर लाडक्या बहिणीला आता इथून पुढे पैसे येणार नाही, ती संपूर्ण बघा व्यवस्थित. तुम्ही जर पाहिलं असेल तर आता सगळीकडे चालू आहे. आजपासून आता पुन्हा पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. अंगणवाडी सेविका प्रत्येक गावात जाऊन शहरात जाऊन बघा, तुमच्याकडे घरात जर ही वस्तू म्हणजे फोर व्हीलर दिसली तर इथून पुढं लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येणार तर नाहीत, तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे. त्यामुळे चेक करायचं तुमच्या घरामध्ये ही वस्तू म्हणजे फोर व्हीलर आहे का. जर असेल फोर व्हीलर तर या लाडक्या बहिणीला इथून पुढं पैसे येणार नाहीत. त्यासोबत निकषामध्ये पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल, त्यासोबत तुमच्या घरात कोणी आयकर भरणार असेल, इन्कम टॅक्स भरणार असेल तरीही पैसे येणार. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तरीही पैसे येणार नाही. पण सध्याची पडताळणी प्रक्रिया ही फक्त फोर व्हीलरसाठी आहे. तुमच्या घरात फोर व्हीलर असेल तर समजायचं इथून पुढं तुमच्या नावावर असेल तर तुम्हाला या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे पंधराशे नाही येणार, एकवीसशे सुद्धा येणार नाही. नवीन पात्रतेचे निकष सुरू झालेले आहेत आणि या योजनेची मोठ्या प्रमाणामध्ये पडताळणी प्रक्रिया आजपासून पुन्हा सुरू झाली आहे. अंगणवाडी सेविकाचे काय आंदोलन होतं त्याच्यावर तोडगा निघाला आणि आता हे पुन्हा सुरू झालेलं आहे. लाडकीला गुड न्यूज आहे, पैसे तर जमा होणार आहेत. या अगोदर सुद्धा व्हिडिओ टाकला आहे. दोन्ही हप्ते द्यायचा विचार चालू आहे आठवा नववा सोबत, परंतु आधार लिंक अनेक महिलांचे नाही आहे, ते पण चेक करा. आत्ता आज सकाळी सुद्धा अनेक महिलांना फॉर्म अप्रुव्हलचे एस एम एस आलेले आहे, गॅसचे पैसे जमा व्हायलेत, घरकुल सुरू आहे, त्यासोबत बांधकाम योजना जी आहे तिचेसुद्धा नव्याने फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. आणि लाडक्या बहिणीच्या ज्या महिलांना खरंच गरज नाही अशा महिलांच्या आता इथून पुढं जे काय पैसे ते येणार नाहीत. का बरं? कारण त्याची पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, कारण त्यांना अधिकार दिले जागेवर अपात्र करण्याचे. त्यामुळे जे काय प्रश्नावली आहे त्यांना व्यवस्थित उत्तरं द्या. जे काय तुम्ही हमीपत्र भरलं होतं त्या हमीपत्रात ज्या अटी शर्ती होत्या त्याच आहेत, फक्त त्या निवडणुकीच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारे शहानिशा करता सगळ्या महिलांना पात्र केलं आणि त्यांना आत्तापर्यंत सात हप्ते जमा झाले. आठवा हप्ता, नववा हप्ता, इथून पुढे हप्ते येण्यासाठी तुम्हाला ह्या पडताळणी प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग व्हावं लागणार आहे. त्यासोबत खरी माहिती द्यावं लागणार आहे. तुमच्या घरात जर फोर व्हीलर ट्रॅक्टर वगळून ट्रॅक्टर असेल तरी पैसे येतील, ट्रॅक्टर वगळून बाकी फोर व्हीलर असेल तुमच्याकडे तर पैसे येणार. एकवीसशे रुपयेसुद्धा नवीन जी आर असेल, अर्थमंत्री राज्याचे अजितदादा पवार आहेत ते मांडतील आणि त्याच्यानंतर मग एकवीसशे येतील. लाडक्या बहिणीला महत्त्वाची आनंदाची बातमी आहे.
ज्या महिला या पडताळणीमध्ये पात्र झाल्या त्या महिलांना पाच वर्षभर लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येतील. एकवीसशे सुद्धा प्रस्ताव आहे. आठवा नववा हप्ता दहावा सगळा इथून पुढे येणार आहे. फक्त तुमचं आधार लिंक आहे का चेक करा. काही महिलांचं मधात आधार लिंक इनॅक्टिव्ह झालं होतं, ॲक्टिव्ह आहे का एकदा चेक करून घ्या. तुम्हाला पैसे आत्तापर्यंत जसे जुलै महिन्यापासून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीपर्यंतचे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेत. आता ही वस्तू म्हणजे कोणती, तर फोर व्हीलर असेल तर दादांनो ताईंनो लक्षात ठेवा, इथून पुढे पैसे येणार नाही. आणि ज्याला खरंच गरज नाही स्वतःहून तुम्ही महिला बालविकास खात्यात जा, अर्ज द्या आणि तुमचं नाव कमी करून घ्या, अन्यथा तुमच्या या लाडकीवर कारवाईची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पडताळणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणात झालेली आहे तुम्हाला. आणि ही योजना कोणासाठी आहे, ज्या पिवळा रेशन कार्डवाल्या महिला आहेत, ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, गरजू आहेत, गरीब आहेत, ज्यांचं उत्पन्न खूप कमी आहे आणि त्यांना खरंच या पंधराशे रुपयाची की एकवीसशे रुपयाची गरज आहे, अशाच महिलांसाठी सरकारने योजना सुरू केलेली आहे. परंतु धनधाकट्या चांगल्या घरातल्या महिला आहेत, ज्यांचं उत्पन्न कोटीमध्ये आहे, लाखोमध्ये आहे, अशा महिलांना सुद्धा लाभ घेतलेला आहे. त्या महिला आता कमी व्हायला सुरुवात झाली. महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा, आवडल्यास नक्की.